नमस्कार, आज आपण आहोत इचलकरंजीमध्ये. इचलकरंजी एक अजब प्रकार घडलेला आहे. ही जी रिक्षा पाहताय तुम्ही, ही रिक्षा, हे जे नंबर आहे, एकाच नंबरच्या दोन रिक्षा फिरत आहेत सध्या इचलकरंजीमध्ये. M H zero nine G चौसष्ट दहा आणि M H zero nine G चौसष्ट दहा. नेमकी यातली खरी कोणती, खोटी कोणती हे आर टी ऑफिस ठरवेल. पण इथं काही रिक्षावाले आहेत, नेमकं काय घडलं त्यांना विचारूया. अं, ही गाडी तुम्हाला अं, कशी दिसली आणि इथं नेमकं काय घडलं?
ही गाडी इचलकरंजी शहरामध्ये पॅसेंजर वाहतूक करत असताना आम्ही ही गाडी धरलेली आहे. आता त्या धरलेल्या ड्रायव्हरला आम्ही ट्रॉफिक बँचच्या म्हणजे वाहतूक निरीक्षण कक्षाकडे घेऊन गेलेलो होतो. त्यांनी सांगितलेले आहे की हे जे प्रकरण आहे हे शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये घाला आणि तुमची गाडी कुठली खरी आणि कुठली खोटी हे तिथं निष्पन्न होईल. ह्याच्यासाठी आम्हाला आता ही गाडी शिवाजीनगर पोलीस स्टेशनला घेऊन जाणार आहे. परंतु आम्ही जी गाडी धरली आहे आता चौसष्ट दहा जी ही तुम्ही दुसऱ्यांदा दाखवला ही गाडी ही गाडी ही आर टी ओ साहेबांनी स्क्रॅप ऑर्डर आणलेली, स्क्रॅपमधनं तोडून गाडी ही स्क्रॅप ऑर्डर केली जाते आणि त्याच्यावरचं परमिट उतरलं.
ही गाडी तसे काय तुमच्याकडे पुरावे आहेत का? तुम्ही आता आर टी ऑफिसचं नाव घेताय, तसे पुरावे आहेत तुमच्याकडे?
हो, ही गाडी गावलीच की ही स्क्रॅप काढलेली गाडी, याचा चे पे, पे, चेस कापलेला आहे.
ही गाडी स्क्रॅप केली, स्क्रॅप केलेले का पुरावे आहेत? होय,
R T O office chassis chassis print काढतात.
हां, बघा तुम्ही इकडे या.
आर धर्मत R T O office chassis print काढते, याचा अर्थ आहे की हे स्क्रॅप ऑर्डर झालेली आहे.
हां, यांना असं म्हणायचं आहे, ज्यावेळी चेस कट केली जाते त्याला R T office scrap करण्याची ऑर्डर काढते असं यांना म्हणायचं आहे.
scrap order
आता ही गाडी जी तुम्ही म्हणताय ही ओरिजिनल असं तुम्हाला म्हणायचं आहे.
म्हणजे ही त्याला
मग हे जे तुमच्याकडे अ, काही पेपर आहेत का किंवा डॉक्युमेंट्स काय आहेत का, थोडं दाखवा काय असेल ते पेपर्स.
त्याचं पण चेस पेंट दाखवा.
दाखवूयात दाखवूयात.
हे पर्यावरण टॅक्स भरलेली पावती,
कॅमेरामॅन, हे बघू शकता तुम्ही, पर्यावरण भरलेले टॅक्स भरलेली पावती आहे व झेरॉक्स सर्टिफिकेट आहेत,
झेरॉक्स सर्टिफिकेट आहे, पासिंग फिटनेस आहे, हे मीटर पावती आहे, पासिंग फिटनेस.
मीटर पावती आहेत, भरपूर सारे यांच्या डॉक्युमेंट्स यांच्याकडे आहेत या गाडीचे.
चेस चेस
आणि ह्या गाडी जर बघितलो आपण तर याची सध्या चेस नंबर तुम्हाला इथे दिसतोय, जे चेसी नंबर असतो हा चेसी नंबर इथं आहे. ही सगळी दृश्य जी आहेत ही अ, इचलकरंजी बस स्टँडवरची दृश्य आहेत. हे सगळं अ, पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर किंवा आर टी ऑफिस असेल ते ठरवतील नेमकी डुप्लिकेट रिक्षा कोणती आणि ओरिजिनल रिक्षा कोणती किंवा मूळ मालक ज्याच्यावर आहे ते कोणती. इचलकरंजीहून प्रवीण अंडे, पाहत रहा wireless marathi. धन्यवाद.